राजेंद्र भोसले तुम्हाला सांगायचं, इवन योगेश म्हसे तुम्हाला सांगायचंय, हे फेरीवाले जे असतात कधी कधी फेरीवाल्यांच्या संदर्भामध्ये तुम्ही अतिक्रमणाची कारवाई करता. फेरीवाल्यांच्या मध्ये तिथल्या जागा देत असताना एक नवीन पण एक गोष्ट डोळ्यासमोर आलेली आहे. जसं आम्ही माजी सैनिकांना करामध्ये जशी सवलत दिलेली आहे, तसं आमच्या दिव्यांगांचा मिळकत कर जो आहे त्याच्यामध्ये देखील पन्नास टक्के सवलत दिली गेली पाहिजे. तो प्रस्ताव तुमच्या हातात नाही, पण तुम्ही मुंबईला पाठवा. नगरविकास खात्याचे मंत्री आमचे एकनाथराव शिंदे, आणि वेळ पडली तर त्याला कॅबिनेटची मान्यता घ्यावी लागेल, परंतु आम्ही जरूर ती घेऊ, कारण ह्या घटकाला देखील ती मदत मिळाली पाहिजे. आणि अतिक्रमणाची कारवाई करत असताना, फेरीवाल्यांच्या बद्दल कठोर निर्णय घेत असताना तिथं मात्र दिव्यांग असल्यानंतर त्याला एक विशेष बाब म्हणून त्याचं उपजीविकेचं साधन हे आपल्याला काढण्याचा कुठला अधिकार नाही. जो धडधाकट आहे तो दुसरीकडे जाईल, कुठंतरी काहीतरी तो उभं राहण्याचा प्रयत्न करील, परंतु आपल्या एवढ्या मोठ्या महानगरपालिकेत ओपन स्पेस असते, आणखीन काही वेगवेगळ्या गोष्टी असतात. राजेंद्रजी, तुमच्या पण पुणे मनपामध्ये आणि माझ्या पिंपरी चिंचवड मनपामध्ये ह्या गोष्टीला मात्र आपण थोडंसं एक चांगल्या प्रकारचं एक माणुसकीच्या नात्याने त्याच्यामध्ये लक्ष घालावं आणि तिथं कुठल्याही प्रकारची अडचण येऊन देऊ नका, अशा प्रकारची माझी त्यांना सूचना आहे. मी असं सांगतो म्हणून दिव्यांगांनी पण कुठंही स्टॉ स्टॉल बिल टाकू नका, म्हणजे आपण मिळून एकमेकाला सहकार्य करू. आपल्या शहराचा बकालपणा पण होता कामा नये, विद्रूप पण शहर दिसता कामा नये, पण तुमचाही धंदा झाला पाहिजे, तुमचाही व्यवसाय झाला पाहिजे. अशा पद्धतीनं दोन्ही कॉर्पोरेशनमध्ये आणि योगेश म्हसे तुमच्या पी एम आर डी एच्या एरियामध्ये देखील आपण त्याबद्दलचं निर्णय घेतले पाहिजेत आणि ते लवकर घेऊन मला सांगा की ते त्या दिवशी तुम्ही जाहीर केलेलं होतं त्याची अंमलबजावणी आता आम्ही केलेली आहे, अशा प्रकारची स्पष्ट सूचना मी त्यांना करू इच्छितो. अधिक न बोलता मी पुन्हा एकदा पिंपरी चिंचवड महानगरपालिका तसंच हा सगळा कार्यक्रम पूर्णत्वाला नेण्याच्या दृष्टिकोनातनं आमचे श्रीयुत शशांक परांजपे असतील, बाकीचे आमचे सगळे सहकारी असतील, आमचं फाउंडेशन असेल, ह्या सगळ्यांनाच मी मनापासून धन्यवाद देतो.